स्वच्छ भारत मिशन अंतर्गत nagpur महानगरपालिका आत्मनिर्भर वॉर्ड संकल्पना घेऊन आली आहे. या अंतर्गत शहरातील दहा वॉर्डांची निवड करण्यात आली असून कचरा संकलन पॉईंट पासूनच कचऱ्याचं विलगीकरण करणं हा या मोहिमेचा उद्देश आहे. एक सप्टेंबर पासून शहरात ही मोहीम सुरू होते. त्यापूर्वी कचरा संकलन करणाऱ्या दोन्ही कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. मनपाच्या अतिरिक्त आयुक्त आंचल गोयल यांनी या शिबिराला मार्गदर्शन केलं. नागपुरातील एजी आणि बीव्हीजी या दोन कचरा संकलन करणाऱ्या एजन्सीच्या थेट घरोघरी जाऊन कचरा संकलन करणाऱ्या कर्मचाऱ्यांना शिबिरात मार्गदर्शन करण्यात आलं. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत आत्मनिर्भर वॉर्ड उपक्रम राबवण्यात येतोय. nagpur मनपाच्या अतिरिक्त आयुक्त आंचल गोयल यांनी या शिबिरात माहिती दिली. या उपक्रमाचं मुख्य उद्दिष्ट कलेक्शन पॉईंटवरच कचऱ्याचं विलगीकरण करणे असल्याचं त्यांनी सांगितलं. या मोहिमेसाठी त्या दहा वॉर्डांची निवड करण्यात आली आहे ज्यांनी स्वच्छ मोहल्ला उपक्रमात चांगलं सहकार्य केलं होतं.
आत्मनिर्भर वॉर्ड ही संकल्पना जी आहे स्वच्छ भारत मिशन अंतर्गत आपण राबवतो आहे महानगरपालिकामध्ये. प्रत्येक झोनमध्ये आपण एक वॉर्ड आयडेंटिफाय केलेला आहे, ज्यामध्ये आपण आत्मनिर्भर वॉर्ड्सचे जे चार क्रायटेरिया आहे, त्याच्या क्रायटेरिया असे आहे की hundred percent waste segregation at source, म्हणजे घराच्या स्तरावरच कचऱ्याचा प्रॉपर will विलगीकरण होणं, सुका कचरा आणि गेल्या कचरा आणि घातक कचऱ्यामध्ये त्याचं विलगीकरण होणं. दुसरं की त्याच वॉर्डमध्ये सुक्या कचऱ्यावर कारवाई प्रक्रिया पण होणं आणि जे सु गिला कचरा आहे त्याच्यावर सुद्धा प प्रक्रिया होणं. तर अशा प्रकारची ही जे संकल्पना आहे याच्यामध्ये आपण वॉर्ड्स आयडेंटिफाय केले. आज आपण आपल्यामधल्या ह्या संकल्पना राबवण्यासाठी जे महत्त्वाच्या कडा आहे ते आपला म्हणजे आपली जे कलेक्शन एजन्सीज आहे ते आहे, त्यांचे आज ड्रायव्हर आणि हेल्पर्सला आपण आज इथे वर्कशॉपसाठी बोलवलं होतं. त्यांना आपण हे सूचना केलेली आहे की ज्या नागरिकांनी आपल्याला याच्या या कार्यक्रमामध्ये प्रतिसाद दिला, त्यांनी आपला कचरा सेपरेट केलेला आहे, त्याला त्यांच्या व्हेकल्समध्ये असणारे जे सेपरेट कंटेनर्स आहे त्यामध्ये ते टाकावे, जेणेकरून आपल्याला प्रक्रिया करणं पुढे सोपा होईल.